Hello everyone, I am Doctor Bhagyesh Kulkarni, diabetic reversal specialist. आणि तुमच्या डायबेटिक रिव्हर्सलच्या जर्नीमध्ये बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो. बऱ्याच जणांनी मला हे विचारलं की डॉक्टर साहेब, आमच्या फास्टिंग शुगर खूप हायर राहतात, आम्ही सगळं करतोय, आमचं हे होतंय, पण सकाळी उठल्यानंतर काही मूड बनत नाही, सकाळी उठल्यानंतर थकवा आम्हाला खूप सारा जाणवतो, तर सकाळी उठल्यानंतर नेमकं करायचं काय? तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे, जर का त्या तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर का फॉलो केल्यात तर तुमच्या दिवसभर शुगर लेवल पण चांगल्या राहतील आणि तुमचा मूड पण स्टेबल राहील. आणि खरं सांगायला गेलं ना तर आपल्या आजूबाजूला जर का आपण बघितलं, जे काही सो कॉल्ड सक्सेसफुल व्यक्ती आहेत किंवा इनफॅक्ट सेलिब्रिटी आहेत किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब जरी आपण बघितलं तर ते अर्ली रायझर्समध्ये आहेत. अगदी अमिताभ बच्चनपासून अक्षय कुमारपर्यंत आणि विराट कोहलीपासून रॉजर फेडररपर्यंत किंवा जे लोक मॅक्सिमम सक्सेस प्राप्त करणार आहेत ते अर्ली रायझर्स आहेत. ते जगापेक्षा थोडंसं एक तास दोन तास लवकर उठतात आणि त्यांची दिनचर्या सुरू करतात. आणि आपल्या ह्याच्यात पण ही म्हण आहे की लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य धनसंपदा लाभे, राईट? सो मला पण जर का आरोग्य मला प्राप्त करायचं आहे, मला जर का निरोगी व्हायचं आहे आणि मला माझी शुगर लेवल पण ह्याच्यामध्ये कंट्रोलमध्ये ठेवायची आहे, तर तुम्ही सकाळी लवकर उठलं पाहिजे. आणि नुसतं सकाळी लवकर उठून उपयोग नाही आहे. सकाळी उठल्यानंतर पाच प्रमुख गोष्टी जर का तुम्ही या केल्यात तर तुमचा पूर्ण दिवस चांगला जाऊ शकतो आणि एका हेल्दी दिवसाची सुरुवात तुमची या हॅबिट्समुळे होऊ शकते. तर सगळ्यात पहिलं सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की सकाळी उठल्यानंतर रात्रभर आपण झोपलेलो असतो, तर सकाळी उठल्यानंतर मिनिमम दोन ग्लास पाणी तुम्ही पिणं अपेक्षित आहे. तो सकाळी उठल्यानंतर आपला जो दिवसाची सुरुवात करायची आहे, कारण बॉडी डिहायड्रेटेड असते, बॉडीला रात्रभर सात तास आठ तास हे नसतं. बऱ्याच वेळेला बिईंग अ डायबिटिक आपल्याला रात्री एक दोन वेळेला युरिनला पण उठावं लागतं. तर सकाळी उठल्यानंतर तुम्ही दात घासले, तुमचं हे केल्यानंतर दोन ग्लास पाणी तुम्ही जरूर प्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही डिटॉक्स वॉटर घ्यायचं असेल, सिनॅमॉन वॉटर, हळदी वॉटर, आवळा वगैरे टाकून घ्यायचं असेल तर ते जरूर तुम्ही टाकून घेऊ शकता. ते जर का घेतलं तर तुमची बॉडी अल्कलाईन राहायला पण मदत होती. दुसरी जी गोष्ट करायची आहे ते सकाळी उठल्यानंतर बेडवरून पाय खाली ठेवायच्या अगोदर तुम्ही कंपल्सरी तुमच्या दिवसाची सुरुवात ही ग्रॅटिट्यूडनी करायची आहे. परमेश्वराने आपल्याला एक नवीन दिवस दिला, नवीन दिवस आपल्याला अनुभवण्यासाठी दिलेला आहे. असं म्हणतात की रोज आपण जे उठतो तो आपला एक नवीन जन्म आहे, एक नवीन दिवस आपल्याला दिलेला आहे. बरेच सारखे लोक जी रात्री झोपेमध्येच त्यांचं आयुष्य तिथं थांब थांबतं किंवा तिथं संपतं, तर आपल्याला परमेश्वराने अजून एक दिवस जगण्यासाठी दिलेला आहे. तर स्टार्ट your day with त्या विधात्याची, त्या परमेश्वराची, त्या गॉडची स्मरण करायचं आहे. ज्या ज्या लोकांनी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली इनडायरेक्टली मदत केली आहे त्यांना तुम्ही धन्यवाद मानायचे आहेत, ग्रॅटिट्यूड व्यक्त करायचे आहे. आणि ही ग्रॅटिट्यूड व्यक्त करून जर का दिवसाची सुरुवात तुम्ही केली तर सकाळी उठल्यानंतर आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल लेवल खूप हायर साईडला असतात, त्या कॉर्टिसॉल लेवल थोड्याशा डाऊन व्हायला तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तिसरी गोष्ट जी तुम्ही दिवसाच्या सुरुवातीला करायची आहे ती म्हणजे तुमच्या दिवसाची सुरुवात ही बेसिक टॅपिंगनी करायची. आपल्या चेहऱ्यावरती काही ठराविक पॉईंट्स असतात, जसं क्राऊन आहे, आपलं डोकं आहे, कपाळावरचा पॉईंट आहे, डोळ्याच्या खालचे पॉईंट, आपला ओठ ओठ असतील, हनवट असेल, क्ला आपलं क्लॅव्हिकल बोन असेल, या ठिकाणी तुम्ही एक रिदमिक टॅपिंग करणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही सकाळी उठल्यावर चेहऱ्याच्या मसल्सला रिलॅक्स करता तेवढे तुमचे सायनसेस पूर्ण मोकळे होतात. दिवसभर तुमचा चेहरा फ्रेश राहतो. तुम्हाला एक चेहऱ्यावरती असलेलं पूर्ण जे टेन्शन आहे, तुमचा जो स्ट्रेस आहे, तणाव आहे, तो पूर्णपणे कमी होऊन जातो. सकाळी उठल्यानंतर कॉर्टिसॉल लेवल जास्त असतात, आपले स्नायू सगळे आखडलेले असतात, आपल्या फेशियल नर्व ज्या असतात त्या सगळ्या मोकळ्या होणं गरजेचं असतं. त्यासाठी हे जे टॅपिंग आहे हे तुम्हाला दोन ते तीन मिनिटाचं टॅपिंग, फेस टॅपिंग तुम्ही जर का रिदमिक पद्धतीनं रोज केलं तर त्याचाही तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. दिवसभरामध्ये सकाळी उठल्यानंतर तुम्ही तुमचा कुठलाही एक वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ तुम्ही एखाद्या ॲक्टिव्ह एक्झरसाईजला देणं गरजेचं आहे. थोडंसं फ्रेश झाल्यानंतर दिवसाच्या सुरुवातीला जर का तुम्ही कुठल्याही पद्धतीचं, मग त्याच्यामध्ये ब्रिस्क वॉकिंग असेल, मॉर्निंग तुमचे स्ट्रेचिंगचे व्यायाम असतील, बेसिक तुमची योगासनं असेल, सूर्यनमस्कार असेल, असा कुठलाही ट्वेंटी टू ट्वेंटी फाय मिनिट्सचा हाय इंटेन्सिटी एक्झरसाईज करणं गरजेचं आहे. आणि तो एक्झरसाईज झाल्यानंतर किंवा तो एक्झरसाईज करायच्या अगोदर एक दहा ते पंधरा मिनिटाचं तुम्ही एका ठिकाणी स्वस्थ बसून मेडिटेशन आणि त्या मेडिटेशनच्या दरम्यान स्वतःला जर का पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स दिले की बाबा I am healthy, I am fit, me diabetes मुक्त होतोय किंवा मला diabetes फ्री झालेलो आहे, मला diabetes फ्री होण्यासाठी जे जे मला करावं लागतंय, हेल्दी राहण्यासाठी जे जे करावं लागते ते सगळं मी फॉलो करतोय, हे जर का तुम्ही स्वतःच्या मनाला बजावलं, स्वतःला जर का तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जर का तुम्ही त्यावेळी जागृत अवस्थेत ठेवलं तर त्याचा इम्पॅक्ट दिवसभरात चांगला तुम्हाला मिळू शकतो. महत्त्वाची जी पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, सकाळचा जो एक तास आहे तर प्लीज प्लीज तुमच्या मोबाईलपासून लांब राहा. मोबाईलचा तुमचं इंटरनेट ऑन करू नका. सकाळी उठल्यानंतर जसं तुम्ही मोबाईल हातात घेतला तर तुम्हाला त्याच्यात अपडेट्स यायला लागतात. एक लक्षात घ्या की सकाळी तुम्ही मोबाईल नाही बघितल्यामुळं जगात फार मोठी उलथापालथ होणार आहे, जग बंद पडणार आहे किंवा अजूनही कोणाचं असं काही होणार नाही आहे, राईट. सो सकाळी उठल्यानंतर मोस्ट ऑफ the time जेव्हा आपण मोबाईल बघायला जातो तर बऱ्याचसारखे अपडेट्स काल रात्रभराचे आणि दिवसभरात आलेले आपण बघतो आणि विनाकारण आपल्या स्ट्रेस लेवल वाढतात. तर सकाळचा एक तास स्वतःसाठी ठेवायचा आहे, डिजिटल डिटॉक्स. मी कायम हे सांगतो की रात्री झोपायच्या अगोदरचा एक तास आणि सकाळी उठल्यानंतर एक तास तुम्ही डिजिटल डिटॉक्स ह्याच्यामध्ये राहायचं आहे. फोन फक्त इन्कमिंग कॉल किंवा इमर्जन्सी कॉलसाठी तुमचा ओपन पाहिजे. बाकी कुठल्याही कारणासाठी तुम्ही मोबाईल पहिल्या एक तासामध्ये शक्यतो टाळायचा आहे आणि त्यामुळं तुमच्या कॉर्टिसॉल लेवल वाढत नाहीत. तर ओव्हरऑल ज्या ॲक्टिव्हिटी आत्ता मी सांगितल्या या जर का तुम्ही डेली बेसिसवर करायला लागलात तर एन्डॉर्फिन्स लेवल्स तुमच्या शरीरामध्ये चांगल्या पद्धतीनं वाढतात आणि त्याचा तुमच्या sugar control करायला, ब्लड प्रेशर कंट्रोल करायला खूप चांगला बेनिफिट किंवा खूप चांगला फायदा तुमचा ह्याच्यामध्ये मिळू शकतो. नेक्स्ट जी इम्पॉर्टंट थिंग आहे ती सकाळी उठल्यानंतर कुठल्याही पद्धतीचं चहा, कॉफी किंवा असं ॲसिडिक पेय पोटात टाकू नका किंवा उठल्यानंतर इमिजिएटली एक ते दोन तासाची नंतर तुम्ही जेव्हा फ्रेश होताय, तुमची आंघोळ वगैरे होते, त्यानंतर पहिलं जे तुमच्या पोटात अन्न जाईल हे कुठलंही अल्कलाईन ज्यूस पाहिजे जे शरीराला सुदिंग इफेक्ट देईल, शरीरामध्ये वाढलेली ॲसिडिटी असेल, शरीरामध्ये वाढलेला स्ट्रेस असेल तो कमी करणार. मग त्याच्यामध्ये आवळा ज्यूस तुम्ही घेऊ शकता, कोहळ्याचं ज्यूस असू शकतं, ग्रीन ज्यूस स्मूदी असू शकते, व्हाईट स्मूदी असू शकते, ए बी सी ज्यूस असू शकते किंवा एखादी छान फ्रूट प्लेट असू शकते. असं कुठलंही अल्कलाईन फूड तुम्ही दिवसाच्या सुरुवातीला कंझ्युम करायचं आहे. सकाळचा जो वेळ असतो, हा पहिला जो मॉर्निंग वेळ असतो जो एक ते दोन तासाचा असतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये खूप चांगल्या चांगल्या आयडिया आणि विचार येत असतात, कारण मन एकदम स्थिर असतं, खूप जास्त शरीरावरती मनावरती तणाव नसतो. तर त्यावेळेला थोडंसं तुम्ही रायटिंग पण करायला सुरू करा, एखादं चांगलं बुक किंवा तुम्ही थोडंसं जेव्हा मेडिटेशन करताय, अफर्मेशन करताय, तर त्यावेळी ज्या काही आयडिया तुमच्या डोक्यात येत आहेत त्या एखाद्या बुकमध्ये किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही लिहून ठेवल्यात तर दिवसाच्या ह्यालानंतर किंवा काही दिवसानंतर त्या आयडियांचा वापर तुम्ही तुमच्या प्रगतीसाठी आणि तुमच्या लाईफमध्ये सक्सेस मिळवण्यासाठी करू शकता. सो हे जे स्क्रिबिंग आहे, हे जे रायटिंग आहे, हे सुद्धा सकाळच्या वेळेला तुम्हाला तो खूप तुमच्या लाईफमध्ये सक्सेस देऊन जाऊ शकतं. सो मला वाटतं की ह्या ज्या मी टिप्स सांगितल्या या आता तुम्ही लगेच अंमलात आणायच्या आहेत. तुमच्याही डोक्यामध्ये अशा कुठल्या चांगल्या सवयी असतील, जसं की नेचर कनेक्ट, सकाळी उठल्यानंतर असं म्हणतात की निसर्गाशी तुम्ही रममाण व्हायला पाहिजे. सकाळी सगळ्यात फ्रेश एअर जी असती, सगळ्यात जो ओझोन असतो, ऑक्सिजन असतो, तो सकाळच्या वातावरणात असतो. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर एक पाच ते दहा मिनटं सन गेझिंग करणं, थोडंसं अर्थिंग किंवा थोडंसं मोकळ्या पायांनी आपल्या घराच्या बाहेर थोडंसं फिरणं किंवा नेचरबरोबर, निसर्गातल्या वेगवेगळ्या एलिमेंट्सबरोबर कनेक्ट करणं, हा पण ऑप्शन तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता. आणि पंधरा ते वीस मिनटं सनलाईट एक्सपोजरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. सो तुमच्या डोक्यामध्ये अशा काही अजूनही आयडिया असतील की या आपण मॉर्निंगमध्ये करू शकतो, तर त्या तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लिंकला जाऊन तुम्हाला जे काही चॅटबॉक्स आहे त्याच्यात तुमच्या मनात अजूनही काय, तुम्ही कुठलं एखादं चांगलं रुटीन फॉलो करत असाल तर ते जरूर टाईप करा. मग त्या त्याच्यावरती जरूर मी काही ना काहीतरी तुम्हाला त्याच्यावरती अजूनही काही सल्ला देऊ शकतोय का हे बघीन. आणि आत्तापर्यंत जर का या diabetes फ्री फॉरेवरच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी आत्तापर्यंत बघितलं आहे की जे जे लोक चॅनल बघतात, व्हिडिओ बघतात, त्यातले पन्नास टक्के लोक सबस्क्राईब करत नाही आहेत. मला वाटतंय की मॅक्सिमम नॉलेज तुमच्यापर्यंत डायबेटिक रिव्हर्सलचं, diabetes मुक्तीचं पोहोचवावं आणि हे व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, राईट. त्यामुळे मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की जरूर या diabetes फ्री फॉरेवरच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओच्या या व्हिडिओच्या खाली दिलेल्या कॉमेंट्सवरती तुमचं morning routine किंवा तुम्हाला या पाचमधली कुठली गोष्ट करायला आवडेल ते जरूर ह्याच्यामध्ये पोस्ट करा. Thank you.